अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवेकऱ्यांनो, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपण तो देवासमोर दररोज दिवा लावतो ना, तो दिवा लावताना आपल्याला कोणता उपाय करायचा आहे की जेणेकरून आपल्या आयुष्यातील सर्व दुःख, संकटे, दरिद्रता निघून जाईल आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर होईल, आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील, आपल्या घरामध्ये धन संपत्ती नांदेल. तो उपाय म्हणजे असा आहे की आपण जो दिव्याखाली वस्तू ठेवतो ना, जो आसन ठेवतो ना, तो जर का आपण आसन नेहमी बदलत राहिलो ना तर आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये अनेक शुभ परिणाम दिसून येतात. आपल्या आयुष्यामध्ये अनेक शुभ संकेत आपल्याला दिसून येतात. आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या घरच्यांच्या आयुष्यामध्ये धनसंपत्ती वाढू लागते. हळूहळू का होईना आपल्या आयुष्यामध्ये माता लक्ष्मी स्थिर होते. माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये नांदायला सुरुवात होते. तर स्वामी सेवेकरांनो, आपल्या देवासमोर दररोज दिवा लावणं अतिशय शुभ मानलं जातं. दररोज अखंड दिवा लावला तर अतिशय शुभ, पण ज्यांना अखंड दिवा लावणं शक्य होत नाही त्यांनी सकाळी आणि रात्री का होईना आपल्या देवांसमोर एक दिवा नक्की लावायचा असतो. त्यामुळे आपल्या घरामध्ये, आपल्या घरच्यांच्या आयुष्यामध्ये सकारात्मक ऊर्जा नांदू लागते, आपलं मन प्रसन्न होतं. आणि आपण जो देवासमोर दिवा लावतो ना, त्या दिव्याकडे बघितलं ना तर आपलं मन देखील प्रसन्न होतं, मन स्थिर व्हायला लागतं. आणि असा हा दिवा आपल्या आयुष्यातील दुःख, दरिद्रता, आपल्या घरातील सदस्यांचं आजारपण देखील संपवू शकतो. तर या सर्व गोष्टीसाठी आपल्याला काय करायचं आहे तर आपल्याला दररोज देवांसमोर एक दिवा लावायचा आहे. दिवा लावताना आपल्याला हा उपाय करायचा आहे की जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सर्व काही सुरळीत होईल. दररोज देवासमोर दिवा लावताना आपल्याला महिनाभर हा उपाय करायचा आहे. महिनाभर आपल्याला देवासमोर दिवा लावताना त्या दिव्याखाली गव्हाची रास ठेवायची आहे. गव्हाची रास ठेवायची आहे ती म्हणजे महिनाभर ठेवायची आहे. ते गहू खराब झाले ना तर तुम्ही ते बदला आणि तुमच्या जवळपास असणाऱ्या पक्ष्यांना खाऊ घाला. पण लगातार तुम्हाला महिनाभर आपल्या दिव्याखाली गव्हाची रास ठेवायची आहे. ते खराब झाले की बदलायचे आहेत आणि पक्ष्यांना खाऊ घालायचं आहे. महिना झाला ना की नंतर तांदळाची रास ठेवायची आहे. तांदूळ देखील खराब झाले ना तर ते बदलायचे आहेत आणि जवळपास असणाऱ्या पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत. लक्षात घ्या, महिनाभर आपल्याला गव्हाची रास ठेवायची आहे. एक महिना झाल्यानंतर आपल्याला तांदळाची रास ठेवायची आहे. फक्त हा साधा आणि सोपा उपाय आपल्याला दररोज देवासमोर दिवा लावताना करायचा आहे. नक्कीच तुम्हाला याचे चांगले परिणाम दिसून येतील. हळूहळू का होईना माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये स्थिर होईल, सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढेल, घरातील आजारपण निघून जाईल, घरातील सदस्यांचं एकमेकांसोबत जमेल, घरातील सदस्यांचं मन स्थिर होईल, मन एकाग्र होईल.
आणि हा उपाय करण्यासाठी तुम्हाला जास्त वेळ देखील लागणार नाही, फक्त आणि फक्त पाच ते दहा मिनटं लागणार आहे. पाच मिनटंसुद्धा खूप झाली. वेळात वेळ काढून तुम्ही हा उपाय करून तर बघा, नक्कीच तुम्हाला चांगले परिणाम दिसून येतील. आणखीन एक गोष्ट, दररोज आपल्या देवांसमोर दिवा लावलाच गेला पाहिजे. सकाळ संध्याकाळ दिवाबत्तीही झालीच पाहिजे. असं केल्यामुळे आपल्या घरातील दरिद्रता, अलक्ष्मी आपल्या घरातून निघून जाते. सर्व देव आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या घरामध्ये नांदू लागतात. आणखीन एक गोष्ट, कोणतीही गोष्ट किंवा कोणताही उपाय मनापासून आणि श्रद्धेने केला तरच आपल्याला त्याचा अनुभव दिसून येतो. कारण जिथे श्रद्धा आहे तिथं सर्व काही आहे, तिथे साक्षात स्वामी समर्थ महाराज आहेत. म्हणूनच आपल्याला कोणताही उपाय मनापासून आणि श्रद्धेने करायचा आहे आणि अनुभव घ्यायचा आहे. व्हिडिओमधील ही छोटीशी माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.